स्वागत आहे पानातील मोतीमध्ये.
आजचा विचार आहे स्वातंत्र्य चळवळीचे महान नेते लोकमान्य टिळक यांचा. त्यांचं प्रेरणादायी वचन, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, हे केवळ शब्द नव्हते, तर संपूर्ण राष्ट्राला जागवणारी एक घोषणा होती. त्या काळात भारतावर परकीय सत्तेचं राज्य होतं. लोक भयभीत, निराश आणि गुलामीच्या बेड्यांत अडकलेले होते. टिळकांनी या एका वाक्याने प्रत्येक भारतीयाच्या मनात जाज्वल्य ज्वाला प्रज्वलित केली. स्वराज्य म्हणजे फक्त राजकीय स्वातंत्र्य नाही, तर प्रत्येक नागरिकाला न्याय, सन्मान आणि अधिकार मिळवून देणं हा खरा हेतू आहे. आज आपण मोकळ्या श्वासाने जगतो, पण या स्वातंत्र्यासाठी असंख्य लोकांनी बलिदान दिलं आहे. म्हणूनच आपलं कर्तव्य आहे की आपण त्या स्वातंत्र्याचं जतन करू आणि समाजातील अन्यायाविरुद्ध आवाज उठवू.
पुन्हा भेटूया उद्या एका नव्या पानातील मोतीसोबत. तोपर्यंत आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून लाईक, शेअर करायला विसरू नका.